हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता जस्ट स्कूलमधून मी घरी आले. तर दिशूची शाळेची पण तयारी करायची आहे. चला मग पटकन घरी जाते आणि तिची तयारी करून देते पटकन आणि मग बोलते तुमच्याशी.
आज नवरात्रीचा तिसरा दिवस आणि करडा रंग आहे आणि मी हा ड्रेस वेअर केलेला होता. तर माझ्याकडं साडी होती पण त्याच्यावर त्या साडीवर डाग पण पडले, म्हटलं नको ग्रे कलरची साडी, तर मग मी हा ड्रेस वेअर केला आणि आज सॅटर्डे हाफ डे होता म्हणून मग हा ड्रेस घातलेला आहे.
झाली ना घाईघाईमध्ये गेली आता, बाबा गेले पोचवायला तिला आणि टाईमच झाला तिला आवरायला. आज ती पण इतकी गा हे करते ना, हा हळूहळू आवरते आणि मग आता पटकन गेली, गाडी पुढे निघून गेलेली. गाडीवाल्याचा फोन आला, म्हटले येते दिशू तर या परत. मग ते चांगले बिचारे येत आहे, आता तिला घेऊन जातील. जस्ट मी आता स्कूलमधून आले, आता चला पटापट आवरते, चेंज वगैरे करते. आद्विकला खाऊ घालायचे मला आणि मग बोलते तुमच्याशी.
आद्विकला जेवायला दिलं आणि बाबांना पण जेवायला दिलं. माझा तो उपवास आहे म्हणून मग मी बाबांसाठी जेवण वाढून दिले. बाबा मस्त टी व्ही बघत बघत जेवण करता येते.
तर आज खूप दिवसानंतर मी खूप म्हणजे झोपले होते, आराम केला मस्त दोन तीन एक दीड तास जरा लेटले, डोळे लागले एवढे असे म्हणजे झोपले ना पण असं डोळे लावून लेटलेले होते. आणि मस्त आता चहा फ्रेश वगैरे झाले, आता चहा वगैरे ठेवला आणि चहा घेते. तर चला मग आता चहा घेते आणि बोलते. आणि दिशू पण आले आज साडेतीनला शाळा सुटली, तर चार वाजले आता. तर आद्विक झोपलेला आहे, तर त्याला उठवते ना, मॅगी करते ना. तर भूक लागली त्यांना, आता बघा मॅगी बॅगी करते थोडीशी, चहा घेते. तर मस्त चहा वगैरे झाला आणि दिशूला मॅगी आता खायला ठेवली आहे. आधी झोपलेला अजून, बाबा गेले मोठ्या इकडे. तर म्हटलं चला आता वेळ आहे, तर वॉशिंग मशीन आहे ना क्लीन करायचं होतं, वरती डाग वगैरे मागं ते खराब झालं, बिघडलं. त्याच्यानंतर मग मी त्याला क्लीन पण केलं नाही, वरती पुसलं पण नव्हतं. तर आता पुसून वगैरे घेते.
तर पुसून घेते मी त्याला, कॉलिंगनी पुसते ह्यानी. तर थोडंसं आहे आणि नंतर मग मला जे पावडर पण आणायची ना क्लीनसाठी, तर ती पण आणून ते पण करायची. तर चला मग आता पटकन पुसून घेते आणि दाखवते.
तर आपली वस्तू ना आपण मेंटेन केली ना तेवढ्या वस्तू टिकतात, हे खरं आहे. श्रीमंत असो गरीब असो, वस्तू ती वस्तू असते. आपण खूप मेहनतीने घेत असतो आणि त्या वस्तूची मेंटेन करणं, केअर करणं हे आपल्या हातात असतं. आणि मला माझ्या वस्तू खूप प्रिय आहे. मी जेवढं माझं कोणतीही असो, महागाची असो, स्वस्त असो, प्रत्येक गोष्ट खूप छान ठेवते आणि मी कधी माझ्याकडनं खराब होत नाही नसता वस्तू आणि मला आवडत पण नाही असं खराब करायला. तर मी खूप ह्या गोष्टीकडे काळजी करते. माझ्याकडं खूप जुन्या जुन्या पण वस्तू माझ्याकडं खूप दिवस टिकतात, कारण की मी खूप काळजीपूर्वक त्या ठेवते, त्यांना त्याचा वापर करते. हे मला माझी आधीपासून सवय, लहानपणापासून. अक्षरशः मला फेकून नंतर म्हणजे देऊन टा टाकायच्या असतात त्या, तरी पण त्या एवढ्याशा खराब होत नाही, असं माझं आहे. तर चला मी पटकन आता वॉशिंग मशीन क्लीन करून घेते आणि मग नंतर तुम्हाला पूर्ण दाखवते. तर मी ना आता संध्याकाळी पटकन खिचडी, चपात्या पडलेल्या आहे ऑलरेडी, तर ठेचा खिचडी असंच करणार आहे बेत त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी वरीची भाकर आणि भेंडी करणार. तर आज असं दि निवांत दिवस चालला आहे आणि नऊ दिवस हे उपवास इतके म्हणजे मला काहीच वाटत नाही. नाही तर मला ना एक दिवसाचा पण उपवास कधी कधी निघत नसतो, पण देवीचे उपवास आहे ना, मला काहीच वाटत नाही, खूप छान वाटते. तर इथं आद्विक पण झोपलेला आहे, मग मी पण थोडा आराम केला. त्याच्यानंतर मग काही ना काही मी काम पण नक्कीच करते दिवसातून, काही ना काही क्लीन करायला काढतच असते. एखादी वस्तू असो किंवा कपाट असो, कपडे असो, कोणत्याही गोष्टी क्लीन करायला मी घेतच असते. असं एकही दिवस माझा जात नाही की मी काही करत नसते. आणि मला ही वॉशिंग मशीन आता कधीचपासून क्लीन करायचं होतं, पण आज करेल उद्या करेल ते राहूनच गेलं माझ्याकडनं. मध्येच काही ना काही दुसरे कामं येत गेली आणि ते राहिलं. म्हटलं चला आता ना उठली, फ्रेश वगैरे झाली, चहा झाला आणि त्याच्यानंतर म्हटलं चला आपण हे काम करूनच घेऊ.
मग नंतर स्वयंपाकालाच लागेल. थोडंसं आद्विकसोबत पण त्याच्यासोबत टाईम स्पेंड करते मी, त्याचं काही ना काही चालू असतं. आणि एक डी आय वाय करतो आहे आम्ही, छान म्हणजे करण्याचा प्रयत्न करते मी एक, तर ते तुम्हाला नक्की दाखवणारच आहे मी. तर ते आता नाही दाखवणार, कंप्लीट पूर्ण झालं की मी तुम्हाला नक्की दाखवणार. तसं काही ना काही वस्तू बनवायचं छंद मला आधीपासून आहे. काही ड्रॉइंग करणं, वस्तू बनवणं, टाकाऊपासून टिकाऊ ह्या गोष्टी मी करत असते. आणि घरामध्ये खूप खूपशा अशा वस्तू असं मी करत असते. तर आहे असं माझा छंद लहानपणापासूनच. तर मी इथं मस्त छान आता क्लीन केलं, किती छान दिसतंय व्हाईट पूर्ण वॉशिंग मशीन. नाही तर थोडी थोडी धूळ आजूबाजूला साचलेली होती ना, त्याच्यामुळे मग मी म्हटलं क्लीन करून घेऊ.
तर माझं मशीन पुसून झालेलं आहे एकदम छान चकाचक असं दिसतंय आता. इथं खूप धूळ वगैरे झालेली होती, ह्या साईडने पण इतकी धूळ झालेली होती ना, ह्या इथे ह्या बाजूनी जास्त झालेली होती.
तर मस्त वॉशिंग मशीन माझं इथं पुसून झालेलं आहे. तर आता मी याच्यावरती ना आथरून घेते. बेडशीट आहे हे व्हाईट कलरचं. तर मला लवकरच आता बघते हे कवर पण घेऊन टाकावं लागेल. आणि मी याचंच कवर बनवून घेतलेलं होतं, मस्त पिनअप करून कवर टाईपच याचं केलेलं होतं. पण मी आता हे फक्त असं टाकून घेत आहे. आता हे कवर वगैरे टाकून घेते आणि इथं गॅलरीमध्ये सर्व आवरून घेते. इथं बाजूच मी ना दोन बकेट ठेवले, त्याच्यात सर्व खूप सारं देवाचं साहित्य ठेवलेलं आहे. आणि इथं बा टोपलं आहे, त्याच्या त्याच्यामध्ये थोडंसं सॉक्स वगैरे ह्या गोष्टी असतात सर्वांचे सॉक्स आणि थोडंसं फार साहित्य आहे. आणि इथं सर्व मी पुसायचे फडके वगैरे जे केले ना त्या बॉक्समध्ये ठेवून दिलेले आहे एका, मग जसे लागेल तसे मी काढत असते. तर असं आहे इथं ठेवलेलं इतकं.
ए तसं नको करू ना.
जा खेळ जा. तर मी स्वयंपाकामध्ये मस्त खिचडी बनवली, पोळ चपाती त्यांना आणि मस्त त्याच्यासोबत ठेचा आणि माझ्यासाठी <coughs> भाकर बनवली आणि भेंडीची भाजी, म्हणजे भगरचं पीठ आहे ना त्याची भाकर आणि भेंडी बनवली. स्वयंपाक झाला माझा आता. तर चला मग जेवण वगैरे आम्ही थोड्या वेळात करू आणि मग बोलतो तुमच्याशी नंतर.
तर आता आमचे रात जेवणं झाली सर्वांचे जेवण, माझं पण फराळ झालं आणि मी भांडे घासायला घेतले. पटकन भांडे घासून किचन ओटा क्लीन केला ना की तेव्हा मला छान वाटतं. तर पटकन म्हटलं आवरून घेऊन आता बिग बॉस पण बघायचं असतो आम्हाला सर्वांना. आम्ही ना आता सर्वजण एकत्र फॅमिली बिग बॉस बघत असतो. तर पटकन भांडे घासून मस्त निवांत थोडा वेळ आवरणार मी आणि मस्त बसणार आणि थोडंसं आद्विकचा अभ्यास पण घेणार मध्ये आता. तर इथं चालले गप्पा मारता मारता बाबांशी दिशूची गप्पा मारता मारता माझी कामं चालतात. तर पटकन मग हे भांडे सर्व आवरून किचन ओटा सर्व पुसून पासून घेणार मी. आणि किचन ओटा रोज मला पुसलेलाच आवडतो, कारण की किचन ओटा घाण दिसला मग सकाळी उठल्या उठल्या काही करायची इच्छा पण होत नाही. तर किचन स्वच्छ असलं की मन प्रसन्न होतं सकाळी उठल्यानंतर. तर असं असतं माझं रुटीन. रात्रीच्या वेळेचं सर्व क्लीन करूनच मी झोपते, त्याच्याशिवाय मी झोपत नाही अजिबात. मी एकही दिवस माझे असे नसतं की मी भांडे ठेवते आणि दुसऱ्या दिवशी घासते. मी पूर्ण काम केल्याशिवाय अजिबात झोपणार नाही आणि माझी ही सवय झालेली आहे आधीपासून. तर सर्व इथं सर्व आवरलं छान मस्त सर्वांची जेवणं, मग मस्त गप्पा मारत बसा सर्वजण एकत्र. तर असं असं असतं आमचं रात्रीचं रुटीन. तर चला आता पटापट भांडे घासते आणि बोलते मग नंतर.
क्लीन झालंय माझं, मस्त बेसिंग घासलं गेलं. चला मंडळी, आजचा व्हिडिओ इथंच एंड करते आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. आणि एक सांगायचं तर एक आम्ही डी आय वाय बनवलेला आहे मस्त छान काहीतरी डेकोरेशनसाठी, हॉलमध्ये लावणार ती गोष्ट उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला नक्की मिळेल. तर चला मग तोपर्यंत बाय.